रॉयल मीडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. शिरूर लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे आणि महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यात चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे. मात्र मतदानाआधी या दोन्ही उमेदवारांनी एकमेकांवर सडकून टीका करण्यास सुरुवात केली आहे. आता पुन्हा एकदा आढळरावांनी अमोल कोल्हे यांच्या टीकेला प्रत्युत्तर दिले आहे. विरोधी पक्षाच्या उमेदवाराचा अर्ज भरला गेला, पण उमेदवारी अर्ज भरायला मुख्यमंत्री आलेच नाहीत. मी डमी उमेदवार म्हणतो ते उगाच नाही, असा टोला लगावत खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी शिवाजीराव आढळराव पाटील यांना डिवचलं होतं. त्यावर प्रत्युत्तर देताना मी डमी नसून डॅडी उमेदवार असल्याचं आढळराव पाटील यांनी म्हटलंय. जे नेत्यांच्या मनातील पसंतीचे उमेदवार नाहीत ते जनतेच्या पसंतीचे उमेदवार कसे असतील, असं म्हणत अमोल कोल्हेंनी आढळराव पाटील यांना डमी उमेदवार असल्याचा पुनरुच्चार केला होता. मात्र मी डमी नाही तर डॅडी उमेदवार असल्याचं ठणकावून सांगत आढळराव पाटलांनी कोल्हेंवर हल्लाबोल केलाय. पुढे बोलताना त्यांनी कोल्हेंवर टीकाही केली आहे. ते म्हणाले की अमोल कोल्हेंनी दत्तक घेतलेल्या गावाला पाणी टंचाईमुळे मोठी समस्या निर्माण झाली आहे. निवडून तो गेलाय, कामं मी करतोय. दत्तगाव त्यानं घेतलं पण पाणी मात्र मी देतोय, अशा शब्दात आढळराव पाटलांनी कोल्हेंवर हल्लाबोल केलाय.
आज पुन्हा एकदा अमोल कोल्हेंनी डमी उमेदवार म्हणून आपल्यावरती टीका केली आहे. काय सांगाल तुमच्या बाजूला?
मी डमी उमेदवार नाही, मी डॅडी उमेदवार आहे. समजलात का? त्यांनी समजून घ्यावं, डमी ते असतील, डॅडी मी आहे.
खरं तर आदिवासी भागातला दौरा करतायत, पाण्याच्या समस्या या भागात प्रचंड आहे, काय नागरिकांना
आदिवासी भागामध्ये त्यांनी दत्तक घेतलेल्या गावांमध्ये मी कुणालाही न सांगता पाणी पुरवठा चालू आहे माझ्या संस्थेच्या वतीनं. त्यांनी काही केलं नाही. निवडून तो गेला, कामं मी करतोय. दत्तक गाव त्यानं घेतलं, त्या गावांना सोयी सुविधा मी देतो आहे. हेच खूप महत्त्वाचं आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.